दिनांक तीन मे रोजी चंद्रविनास हॉटेल खोपोली येथे मराठा समाजाची रायगड जिल्ह्याची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार चार मे रोजी संजय वाघेरे पाटील यांना समाजाने पाठिंबा द्यायचं असं पत्र दिलं होतं आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यातील किंवा विशेषतः कर्जत खालापूर मतदारसंघातील लोकांच्या किंवा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या ता, त्यावेळेस त्या त्याच्या संबंधात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या आणि एकूण सामाजिक वाद निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली होती आणि त्यानुसार आज कर्जतचं रॉयल गार्डन येथे मराठा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सामाजिक वाद कुठेतरी थांबावे हा समाजाचं एक अबाधित राहावं याकरता सर्वांमध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे की कोणीही आपल्या पक्षाचं काम करू शकतो परंतु गावागावांमध्ये जाताना समाजाच्या नावावरती किंवा हो। मराठा समाजाच्या नावावरती कोणीही मतं मागू नये अशा प्रकारचं या ठिकाणी ठराव झालेला आहे आणि कर्जत खालापूरमधील जो मराठा समाज आहे त्यांनी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही किंवा जो दिला असेल तो या ठिकाणी रद्द केलेला आहे असं मी एक मराठा समाजाचा समन्वयक म्हणून जाहीर करतो